Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Nashik Panchavati येथील प्रसिद्ध मानले जाणारे संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर इथं गुरुवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास येथील गुरव परिवार यांच्या दानपेटीतल्या पैशावरून तुफान दमदाटी, शिवीगाळ व धुमचक्री झाली. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने वातावरण निवळले. यावेळी भाविकांना झालेल्या त्रासामुळे भाविकांनी सदरच्या प्रकाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सदरचे प्रकार यापूर्वीही झाले असून सतत होणाऱ्या या प्रकारांमुळे भाविकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुरुवारी गुरव बदलल्यामुळे दानपेटीतील पैसे कोणाचे यावरून सकाळी वाद निर्माण झाला व त्याचे पर्यवसान शिवीगाळ व मारामारी वादावादीमध्ये झाले. पोलीस प्रशासनानं वेळेत हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. भाविकांना देखील गुरवांकडून दमदाटी, शिवीगाळ या प्रकार पूर्वीही झालेले असल्याने या जगविख्यात मंदिराची बदनामी होत असून इथं वारंवार अशांतता निर्माण होते. काही नंगत व खुनशी प्रवृत्तीच्या गुरवांकडून मंदिरात वारंवार वादविवाद व शिवीगाळ असे प्रकार होत असून पोलीस प्रशासनानं या प्रकारांना आळा घालावा अशी मागणी आता भाविकांकडून जोर धरू लागली आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.